MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील यांनी बाजी मारत विजय मिळवला. न भूतो न भविष्यती असा निकाल लागला असून यामध्ये मोहिते पाटील सुमारे एक लाख वीस हजार मतांनी विजयी झालेत. या विजयाचा माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील महाविकास आघाडीच्या समर्थकांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सरचिटणीस अभयसिंह जगताप, वरकुटे मलवडीचे सरपंच विलास खरात, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, माजी सरपंच विजय जगताप, माजी सरपंच भारत अणुसे, बाळासाहेब आटपाडकर आदी मान्यवर उपस्थित होते. माढा लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सात मे रोजी संपन्न झाली होती. यामध्ये वरकुटे मलवडीतून धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य आहे. मतदान घडवून आणण्यासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि पुढाऱ्यांनी कंबर कसली होती. वरकुटे मलवडी हे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांच्या नेहमीच विरोधात असते. मात्र विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघ पूर्वीपासून आमदार जयकुमार गोरेंचा बालेकिल्ला असल्यामुळे या मतदारसंघाच्या मताधिक्याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. आमदार जयकुमार गोरे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि समर्थकांनी साम दाम दंड वापरला तरीही त्यांना मताधिक्य मिळवता आलं नाही. आमदार जयकुमार गोरे यांनी प्रचारादरम्यान वरकुटे मलवडी गावातून एक तरी जादा मत मिळवून दाखवीन असं चॅलेंज केले होते. मात्र महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आमदार गोरे गटापेक्षा मताधिक्य घेतले आहे.
निकाल लागला आणि या निकालामध्ये आपल्या माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय धैर्यशील दादा मोहिते पाटील यांचा जवळपास एक लाख पंचवीस हजार मताच्या फरकाने या ठिकाणी विजय झाला. त्याबद्दल संपूर्ण माण तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस, वरकुटे मलवडी पंचक्रोशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच अभयदादा ताप मित्र परिवार या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. हा विजय होत असताना संपूर्ण माण खटाव तालुक्यातून या ठिकाणी जे भरभरून या ठिकाणी मतदान झालेलं आहे त्याबद्दल या सर्व मतदारांचंही मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं कौतुक करतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा निकाल या ठिकाणी आपल्याला समोर आलेला आहे तसाच निकाल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळेल आणि या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री या ठिकाणी आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हे होत असताना या परिसरामध्ये भागामध्ये किंबहुना.
आता कालच निकाल झाला, अखंड महाराष्ट्राचा निकाल अतिशय आपल्या सगळ्यांना आनंद देणारा झाला, कारण आपल्याला असं वाटत नव्हतं की महाविकास आघाडी एवढ्या फरकानं विजय होईल आणि तो काल आपल्या सगळ्यांना खऱ्या अर्थानं जी भाजपचा जो काळा चष्मा घालून जे लोकांच्यावर जे दडपशाही चालली होती, हुकुमशाही चालली होती, ती बंद करण्याचं काम खऱ्या अर्थाने काल खंड देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा घडलं. माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार यांनी एक लाख पंचवीस हजार मताधिक्य घेऊन त्या घेऊन त्या ठिकाणी निवडून आले. यांचं मी महाबळेश्वरी ग्रामस्थाच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं आणि माण तालुक्याच्या वतीनं मी पहिल्यांदा त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एवढंच बोलून मी थांबतो.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पार्टीचे माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील हे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत लाखाच्या फरकाने. त्या सर्वां त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना साथ देणाऱ्या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील तसेच माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेषतः वरकुटे मलवडी पंचक्रोशीमध्ये त्याचा लोकांनी माप वापर केला होता, तरीसुद्धा या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपली आपली पूर्ण निष्ठा आपल्या उमेदवाराच्या प्रती दाखवत त्यांना निवडून आणण्यास मोलाचे योगदान दिलेले आहे. वरकुटे मलवडीमध्ये तसेच महाबळेश्वरवाडीमध्ये उमेदवाराला मताधिक्य देऊन उमेदवाराचे खऱ्या अर्थाने हात बळकट करण्याचं काम या मतदारांनी केलेलं आहे. राष्ट्रीय काँग्रेस पार्टी तसेच राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर इतर सर्व मित्रपक्ष या सर्वांच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी महत्त्वपूर्ण योगदान देऊन हा धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय सुखशील मोहिते पाटील यांचा विजय सुकर केलेला आहे. सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं, सर्व पार्टींच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी एक महिना जे कष्ट केलं त्याचं हे चीज झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात विधानसभेत या मताधिक्याचे पडसाद दिसतील आणि ज्या लोकांनी वरकुटे मलवडीमध्ये एक तरी मत जादा घेणार असं म्हटलं होतं त्यांना वरकुटे मलवडीच्या मतदारांनी खऱ्या अर्थानं चपराक दिली असं म्हणा म्हणावं लागेल. वरकुटे मलवडी पंचक्रोशीतील वरकुटे मलवडी गावातील सर्व मतदार बंधूंचं मी मनापासून.
त्रेचाळीस माढा मतदारसंघातून काल धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा दणदणीत विजय झालेला आहे. मान, खटाव, फलटण, सांगोला, माळशिरस, करमाळा, माढा या सर्व तालुक्यातून ज्या मतदारांनी भरभरून मतदान केलं आणि धैर्यशील मोहिते पाटलांना भरघोस मताने विजय केलं त्या सर्व मतदारांचे आणि निवडून आलेल्या उमेदवाराचे मोहिते पाटलांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि निष्ठा आणि लोकशाहीचा खरा अर्थानं काल विजय झालेला आहे. ज्या पद्धतीनं लोकांना भूलथापा दिली जात होती त्या भूलथापेला आणि पैशाला कुठेही न बळी पडता स्वाभिमानानं सर्व मान तालुक्यातल्या आणि सर्व तालुक्यातल्या लोकांनी जी मतदान केलं काल तुतारीला, आणि आपण निकाल पाहिला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीस ते एकतीस सीटा महाविकास आघाडीच्या आल्या आणि त्यांच्या फक्त सतरा सीटा आल्या. त्या म्हणजे त्यांनी जे फोडाफोडीचं राजकारण केलं, दुसऱ्याच्या मुलाला आपला मुलगा जी माणसं म्हणली, जी खोटं राजकारण केलं, ती लोकशाहीला आणि ह्या लोकांना.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे उमेदवार माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांचा जवळजवळ एक लाख पंचवीस हजार मतांनी विजय झाला. त्याबद्दल वरकुटे मलवडी पंचक्रोशीच्या वतीनं व अभयदादा मित्रमंडळ यांच्या वतीनं मी सर्वांचं आभार मानतो. सांगायचं थोडक्यात झालं तर हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे. या वरकुटे मलवडी पंचक्रोशीत पैशाचा वारे माप उपयोग करून यांनी पैशाचा आमिष दाखवून पण ज्या ज्या लोकांनी तुतारीला मतदान केलं त्यांच्यावर वैयक्तिक आमिष.
माढा लोकसभा मतदारसंघातील जवळजवळ अर्ज भरल्यापासून जे तुमचे अर्ज भरल्यापासून जे धुमशान चालू होतं त्या धुमशानापैकी वरकुटे मलवडी पंचक्रोशीतील सर्व जनता एकीकडे पैसा आणि एकीकडे निष्ठा अशी परिस्थिती होती. आम्ही सुद्धा निष्ठेनं आम्ही थांबलो. आमच्याकडे पैशाचं कुठलं काय काहीच सोर्सच नव्हता. आम्ही लोकांच्या पुढे जायचं काय, फक्त लोकांच्या पुढे जाऊन आम्ही सांगत होतो पवार साहेबावर विश्वास, मोहिते पाटलावर विश्वास, आपल्या गावातली नेते मंडळी यांच्यावर विश्वास, ह्या जनतेने सगळ्या परिसरातील ठेवून जे मतदान आज केलं त्यावरून मला एक वाटायला लागलंय, कुठल्याही मतदारानं कोणाचा पैसा घेतला तर पैसा घेऊन मत करते दादा, ही साप चुकीच वरकुटे मलवडी पंचक्रोशीने दाखवून दिले. कोणाचाही पैसा घ्या पण मतदान जिथं द्यायचं आहे. आणि दादा तुम्हाला पायगुण वरकुटे मलवडी पंचक्रोशीतून तुम्हाला हा धनाचा आगार असणारा सरपंच पहिल्यांदा यशाला लाभलाय आणि यश इथून पुढं.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.